नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ लागू झाल्यानंतर राज्यात घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक विजेचा दर एक पॉईंट पाच ते दोन रुपये प्रति युनिट स्वस्त होईल होईल असा दावा महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी केलेला आहे. या योजनेअंतर्गत मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जा तयार केली जाईल. यासाठी महाराष्ट्र सोलर ॲग्रो लिमिटेडची स्थापना करून शेतकऱ्यांना वीज निर्मितीची जबाबदारी देण्यात आलेली असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. महावितरणाचा आढावा बैठकीसाठी ते नागपूर नागपुरात आले असता पत्रकारांशी बोलत होते. लोकेश चंद्र यांनी सांगितले की, या योजनेअंतर्गत उपकेंद्राजवळ सौर ऊर्जा प्रकल्प उभारून त्यातून निर्माण होणारी वीज शेतकऱ्यांना देण्यात ये देण्याची योजना आहे. त्यासाठी सरकारी जमिनीचा वापर केला जात आहे. जिथे सरकारी जागा उपलब्ध नाही, तिथे लोकांकडून जमिनी जमिनी घेतल्या जात आहेत. या योजनेसाठी आतापर्यंत पन्नास हजार एकर सरकारी जमीन निश्चित करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत नऊ हजार दोनशे मेगावॅट क्षमतेच्या प्रकल्पासाठी कार्यादेश जारी करण्यात आलेला आहे. डिसेंबरपर्यंत पाचशे मेगावॅट उपलब्ध सुरू होईल. त्यामध्ये तीन हजार पाचशे मेगावॅटच्या आणखीन काय कार्यादेश देण्यात येणार आहे. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट उत्पादन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांमध्ये कृषी पंप जोडणीला खूप मागणी आहे. अशा परिस्थितीत या माध्यमातून शेतकऱ्यांना वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना स्वस्त वीज देण्याची जमा केली जाणार जाणारी क्रॉस सबसिडी संपुष्टात येईल आणि वीज दरामध्ये दोन रुपये प्रति युनिट कपात होणार आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीजही मिळणार आहे. अतिरिक्त वीज साठवण्यासाठी बॅटरी स्टोरेज देखील तयार केले जाईल. पंप स्टोरेज तयार करून चार हजार मेगावॅट वीज संग्रहित केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. दोन हजार तीसपर्यंत पंचेचाळीस हजार मेगावॅटची मागणी करण्यात येणार आहे. लोकेश चंद्र म्हणाले की, विजेची मागणी झपाट्याने वाढत आहे. दोन हजार तीसपर्यंत राज्याची कमाल मागणी एकोणतीस हजारावरून पस्तीस हजार मेगावॅटपर्यंत वाढेल असा अंदाज आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोताची उत्पादन क्षमता पस्तीस हजार मेगावॅटपर्यंत वाढविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांकडून पैसे घेत नाहीत, फक्त पावत्या देत आहेत.
राज्य सरकारच्या बळीराजा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या कृषीपंप जोडणीची सुरुवात असलेली वीज बिले आता माफ करण्यात आलेली आहेत. यासाठी राज्य सरकार महावितरणाला चौदा हजार कोटी रुपये देण्यात देणार असल्याचे लोकेश चंद्र यांनी सांगितलेले आहे. आता महावितरण शेतकऱ्याकडून बिले वसूल करत नाहीत, फक्त बिल भरण्याची पावती दिली जात आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.